कर्जबाजारीपणा आणि उपोषण करूनही मराठा समाजाला आरक्षण मिळत नसल्यानं एका पंचवीस वर्षीय तरुणानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवारी सकाळी वडगाव येथे उघडकीस आली आहे.
दत्ता कालिदास महिपाल, राहणार शिंदेवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड, हल्ली मुक्काम वडगाव असं आत्महत्या करणाऱ्या तरुणाचं नाव आहे. आत्महत्या करण्यापूर्वी दत्ता याने त्याचा लहान भाऊ महेश यांच्या व्हॉट्सअप नंबरवर सुसाईड नोट पाठवली होती. दत्ता महिपाल हा तरुण मूळचा बीड जिल्ह्यातील शिंदेवाडी येथील रहिवासी असून काही दिवसापूर्वी तो रोजगाराच्या शोधात वाळूज उद्योगनगरीत आला होता. उद्योगनगरीत रोजगाराची संधी मिळाल्यानं दत्ता हा वडगावातील विलास शेजवळ यांच्या घरात भाड्यानं एकटाच राहत होता. मंगळवारी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस वाजेच्या सुमारास दत्ता याने सुसाईड नोट लिहून लहान भाऊ महेशच्या व्हॉट्सअप नंबरवर पाठवली होती. मात्र महेश हा झोपेत असल्यानं तो वाचू शकला नाही. दरम्यान आज बुधवारी सकाळी सहा वाजेच्या सुमारास महेशने मेसेज पाहिला. त्यानंतर घाबरलेल्या महेशने नातेवाईक अशोक सुरवसे यांच्याशी संपर्क साधत दत्ताकडे जाण्यास सांगितलं. घरमालक आणि सुरवसे यांनी रूममध्ये पाहिले असता दत्ता गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक संदीप शिंदे यांनी सहकाऱ्यांनी घटनास्थळ गाठले. दत्ताने त्याचा लहान भाऊ महेश यांच्या व्हॉट्सअपवर पाठवलेल्या चिठ्ठीत I love you brother and all, तसंच मी काही कारणावरून फाशी घेत आहे. माजलगाव येथील गोपाल अर्बन या बँकेकडून मी एक लाख रुपये कर्ज घेतलं होतं, पण काही हप्ते न भरल्यानं बँकेकडून रोज फोन येत असल्यानं मी खूप त्रस्त झालो होतो. मोठ्या बिझनेसवाले कर्ज घेतात, न भरता पळून जातात. विजय माल्या असेल किंवा नीरव मोदी असेल, त्यांना कोणी काही बोलत नाही, पण शेतकऱ्यांनाच सर्व बोलतात. दुसरं कारण मराठा आरक्षण मिळत नाही. कारण काय आहे? मी उपोषण करून काय फायदा झाला नाही. सरकारने याची भरपाई करावी. सॉरी मम्मी पप्पा, सुखी राहा, तुमचा दत्ता, असा मजकूर सुसाईड नोटमध्ये आढळून आला आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.